updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वणी शहरात श्रीकृष्ण जन्माष्टमीची शोभायात्रा. गोविंदाला रे गोविंदाला जरा मटकी संभाल ब्रजवाला, जय श्री क्रिष्णा राधे राधेच्या गजरात दुमदुमली वणी नगरी. वणी नगरीला आले मथुरेचे स्वरूप. वणी येथे एकवीस ऑगस्ट ते सत्तावीस ऑगस्ट पर्यंत श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्यात विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा व भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. सव्वीस ऑगस्ट रोजी श्रीकृष्ण जन्माष्टमी दिवशी सकाळी सहा वाजता श्रीकृष्ण पालखी शोभायात्रा चोरडिया निवास ते श्रीकृष्ण मंदिर मध्ये आली. सकाळी सहा वाजता अमृत भवन येथे सुंदरकांड पाठ व जप, श्रीकृष्ण लीलांचे नाट्य रूपांतर तसेच सादरीकरणही करण्यात आले. रात्री दहा वाजता अमृत भवन येथे श्रीकृष्ण जन्मोत्सव सोहळा होणार आहे. या जन्मोत्सवात अभिषेक व श्रीकृष्ण शृंगार, बाळगोपाळ दर्शन, मटकी फोड तसेच दिनांक सत्तावीस ऑगस्ट रोजी सकाळी बारा वाजता अमृत भवन येथे गोपालकालेचे आयोजन करण्यात आले होते. दुपारी चार वाजता अमृत भवन येथून भव्य शोभायात्रा वणी शहरातील प्रमुख मार्गांनी मार्गक्रमण्यात आली होती. या शोभायात्रेत विविध देखावे व वाद्य वृंद पथक हे प्रमुख आकर्षण होते. या सर्व श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळ्याच्या विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा व खास करून शोभायात्रेत राधे राधेचा जयघोष करण्यात आला होता. यावेळी या जयघोषामध्ये वणीकरांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली होती. त्यामुळे वणीला जणू मथुरेचे स्वरूप प्राप्त झाले होते. या सर्व कार्यक्रमाचे आयोजन ॲडव्होकेट कुणाल विजय चोरडिया, विजय पारसमजी चोरडिया व जय श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या उत्सव समिती वणी यांनी केले होते.